कडे मागणी करतोय की ही जागा दोन हजार सालापासून जी आरक्षित आहे ही जागा विस्तारीकरणासाठी मिळावी. परंतु अठरा तारखेच्या कॅबिनेट बैठकीमध्ये जो काय निर्णय अवधानाने झालेला आहे तो अतिशय चुकीचा आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही अनेकांशी संपर्क केला, शिवसेनेच्या पुण्यातल्या नेत्यांशी संपर्क केला, परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्याकडून आम्ही काय पोचू शकलो नाही. सर्व कार्यकर्त्यांचं मत आलं की आपण याचा निषेध म्हणून शिवसेना भवन कार्यालयासमोर आंदोलन करायचं, त्या संदर्भामध्ये आम्ही आलो होतो. परंतु शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या उपसभापती माननीय नीलमताई गोऱ्हे आणि सर्व शिवसैनिकांनी विनंती केली की हे आंदोलन आपण या ठिकाणी थांबवून एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आपण संविधानिक मार्गाने निवेदन देऊन या विषयाचं आपण पुढं कसं घेऊन जाता येईल त्याप्रमाणे प्रयत्न करू. म्हणून ताईंनी या ठिकाणी सर्व आंदोलकांच्या समोर आश्वासित केल्यामुळं आजचं समितीच्या वतीने होणारं आंदोलन आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या चर्चेतून थांबवलेलं आहे. आम्हाला अपेक्षा.